ड्रायव्हिंग लायसन्स असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा, नाहीतर तुमचं लायसन्स कॅन्सल होऊ शकतो. कारण सरकारकडून ड्रायव्हिंग लायसन्स संबंधी एक अपडेट आली. यानुसार लायसन्स सोबत लिंक असणारा नंबर अपडेट करणं अनिवार्य आहे आणि विशेष म्हणजे हे तुम्ही घर बसल्याही करू शकता आणि तेही अगदी फ्री. कसं सांगते, पण त्याआधी व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. तुम्हाला दोन वेबसाईटवर नंबर अपडेट करावा लागेल. पहिला वाहन वेबसाईटवर आणि दुसरा सारथी वेबसाईटवर. यासाठी सर्वात आधी तुम्हाला गुगल वाहन चार पॉईंट शून्य सर्च करावं लागेल. त्यानंतर पहिल्या वेबसाईटवर क्लिक करा. तुमच्या समोर आलेल्या नोटिफिकेशन मधील वाहनांच्या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. यामध्ये R C number, engine number, chassis number, register number टाकून कॅप्चा फिल करून व्हेरीफाय करा. त्यानंतर आधार आणि त्यासोबत लिंक असणारा मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय करा. आता तुमच्या मोबाईलवर वाहन पोर्टलवर अपडेट होईल. त्यानंतर होम पेजला या आणि दुसऱ्या सारथी वेबसाईटच्या लिंकवर क्लिक करा. तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्स नंबर आणि आधार नंबर टाकून व्हेरीफाय करा. पुढे तुम्हाला अपडेट मोबाईल नंबरचा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. मोबाईल नंबर टाकून ओटीपी सह व्हेरीफाय करा, म्हणजे तुमचा नंबर अपडेट होईल. आता प्रोसेस तर समजली, मग आत्ताच मोबाईल नंबर अपडेट करा आणि ही कामाची माहिती तुमच्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा.